नमस्कार शेतकरी मंडळी, सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी महत्त्वाची बातमी. शेतकरी मंडळी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे लाईव्ह कापूस बाजारभाव अपडेट आपल्यापर्यंत जाहीर झाले आहेत. आज कोणत्या बाजार समितीमध्ये सर्वात जास्त दर मिळाला याची माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. जर आपण व्हिडिओ नवीन आला असाल सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. पहिली बाजार समिती नंदुरबार, आवक झाली एकशे ऐंशी क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार चारशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार दोनशे ऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार एकशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती सावनेर, आवक झाली बाराशे क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार रुपये, कमाल दर भेटला सात हजार रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार रुपये. पुढची बाजार समिती किनवट, आवक झाली एकसष्ट क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार चारशे रुपये, कमाल दर भेटला सहा हजार सातशे रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार सहाशे वीस रुपये. यानंतर बाजार समिती भद्रावती, आवक झाली चारशे सत्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार अकरा रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार नऊशे पाच रुपये. यानंतर बाजार समिती समुद्रपूर, आवक झाली तीनशे दहा क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार सहाशे पन्नास रुपये, कमाल दर भेटला सात हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार रुपये. यानंतर बाजार समिती अकोट, आवक झाली दोन दोनशे पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार तीनशे पाच रुपये, कमाल दर भेटला सात हजार सातशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार पाचशे रुपये. यानंतरची बाजार समिती उमरेड, आवक झाली बावीस क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार रुपये, कमाल दर भेटला सात हजार तीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार दहा रुपये. यानंतरची बाजार समिती वरोरा शेगाव, आवक झाली एकशे चोपन्न क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार रुपये, कमाल दर भेटला सात हजार एकशे एक रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार पन्नास रुपये. शेतकरी मंडळ येवते कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव अपडेट. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या जवळील शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. धन्यवाद.